तीन वाजेपर्यंत हो हो ठीक आहे. आरोपड आणून द्यायचे होते. निवडणूक आयोग अधिकारी वारंवार नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी, अरे दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो.
क्या बडा तो क्या क्या बडा तो क्या बडा,
बडा, देश का संविधान बड़ा,
क्या बडा तो क्या बडा,
देश का संविधान बड़ा.
सेकंदाचा अनाउन्समेंट झालेला आहे.
इथे घोषणा नको, इथे गोंधळ नको, घोषणा नको.
तुम्ही माझं काय म्हणणं आहे? आमची विनंती आहे साहेब, आम्हाला माहित आहे.
ऐकून घ्या, तुम्हाला मी उठायला सांगितलं का लगेच?
नाही, लगेच नाही.
मग एक एक काम करायचं, आता तुम्ही प्रेस झालं, सगळं झालंय, बसले, तुम्हाला आम्ही काय हवं, तुम्ही शांत बसा, आता घोषणा देऊ नका.
आणि सगळ्या पत्रकार बंधूंना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही आज या कशा पद्धतीचा तुमच्या कॅमेऱ्यासमोर ते आपल्या सत्तेचा गैरवापर व्हायला लागला तुम्ही बघायला लागला. माझी विनंती आहे, आपल्यामध्ये जर कायद्याबद्दल ह्याच्याबद्दल काही सुविधा असली तर या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रभर देशभर कशा पद्धतीनं सत्तेचा गैरवापर चालला हे दाखवलं पाहिजे. मी हात जोडून
बापू, किती प्रभागाच्या या ठिकाणी
या आरोमध्ये जे हे निवडणूक अधिकारी ह्यांच्याकडे जेवढे उमेदवारांचे नामनिर्देशन आहेत त्यातला एकही उमेदवाराचा बी फॉर्म पोचलेला नाही.
असे किती उमेदवार आहेत?
भाजपचा भाजप आज जेवढे ह्याच्याकडे आहेत
असे किती उमेदवार आहेत?
आज जेवढे आहेत तेवढे सगळे उमेदवारांचे त्यांचे बीजेपीचे बी फॉर्म पोहोचलेले नाहीये.
वीस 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 का किती आहे?
वेळेच्या आत त्यांनी बी फॉर्म दिलेले नाहीये. ही जी सत्ताधाऱ्यांची जी लोकांना मनमानी कारभार करून सत्ताधारी या अधिकाऱ्यांच्या वर जर अशी जुलूमशाही करत असतील तर आम्ही हे सहन करणार नाही.
मग सांग ना खाली घे म्हणून.
आम्ही
जोपर्यंत आरो आतून दरवाजा उघडणार नाही, दरवाजा बाहेरून नाही बंद, दरवाजा आतून बंद आहे. आतला दरवाजा बाहेरची माणसं कसं उघडू शकतात?
आरोनी सांगितलं पाहिजे, आरोनी आरोनी सांगितलं पाहिजे.
तुम्ही बाहेर प्रेशर करताय, दरवाजा उघडायला लावताय, पण आरोनी पोलीस येत आहेत, दरवाजा वाजवत आहेत. माझी पोलीस बांधवांना विनंती आहे, साहेब आपण असा अन्याय करू नका. तुम्ही आजवर कायद्याने चालणारी मंडळी आहे. तुम्ही कुठलेही एक पी आय साहेबांनी बघितलं, आमच्या भगिनी पोलीस येत आहेत, त्यांना बळजबरी करतायत, दाबा, बाहेर न हे करा. माझी विनंती आहे साहेब, बाहेरून एक तोपर्यंत आरो जोपर्यंत आवाज देत नाहीत तोपर्यंत हा दरवाजा कुणी उघडू नका. आतून कडी आहे, त्यांना कुणी प्रेशर करू नका. रात्रीचे दोन वाजू दे, सकाळ होऊ दे, उद्यापर्यंत बसू. सकाळपासून जेवलो नाही, इथं झोपल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मुर्द्यावर जावं लागेल, तोपर्यंत एकाला सुद्धा आत जाऊ देणार नाही.
चला दादा, दादा बोला, दादा दादा बोला, दादा दादा एबी फॉर्म भरण्यासाठी आला होता काय हे एकंदरीत?
दादा, तुमच्यावर आक्षेप घेतला गेलेला आहे की तुम्ही एक मिनिट, तुमच्यावर आक्षेप घेतला गेलेला आहे की तुम्ही तीन वाजल्यानंतर या ठिकाणी एबी फॉर्म देण्यासाठी दाखल झालेले आहात. काय नक्की आक्षेप आहे तुमचं, काय त्याच्यावरती खंडन आहे?
मुळात मुळात हा विषय प्रश्न असा आहे, अरे बाबा शांत राहा ना बाबा. एक तरी आम्ही जी लाईन होती त्या
विश्वा, तुझा बूम त्यांना लागायला लागलाय.
एक तरी हा सगळा विषय समजून घ्या. आम्ही जी लाईन होती ते लाईनीत उभं होतो आणि तीनला त्यांनी दरवाजा बंद केला. खरं तर अधिकाऱ्यांनी तीनच्या आत जे लाईनीत उभं राहिले त्या सगळ्यांना आत घ्यायला पाहिजे. आणि त्याच्याही पुढचा प्रश्न असा आहे, उत्तर असं आहे की आम्ही पोच घेण्यासाठी लाईनीत थांबलो. आमचे बी फॉर्म ऑलरेडी म्हणजे आत गेलेले आहेत, आम्हाला पोच पाहिजे आणि पोच घेण्यासाठी आम्ही थांबलो. आणि काही राजकीय पक्षाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी अडवणूक केली. मग त्यांना मी समजावून सांगायचा प्रयत्न करतो, बाबा आमच्या हातात एकही बी फॉर्म नाही आहे, आम्हाला आमचे पोच घ्यायच्यात आणि आम्ही अजून अद्यापर्यंत सगळीकडे दिलेले आहे, पोच राहिले होते बाकी पोच गोळा करतोय, आमच्या हातात एकही बी फॉर्म नव्हता. आणि आत्ता आम्ही बसलो कशासाठी आहोत की आम्ही जर असंच निघून गेलो तर त्याचा अर्थ वेगळा निघेल. तर आमचे आम्ही एक तरी परत सांगतो, आम्ही तीन वाजण्याच्या आत जी लाईन होती त्या लाईनीत उभं होतो. आम्हाला वाटलं की लाईन कंटिन्यू होईल आणि ते करायला पाहिजे होतं. बरं ठीक आहे, नाही झालं तरी तो आरो नंतर घेतील. आत्ता आमचा विषय की ए बी फॉर्मचा विषयच नाही आहे. विरोधकांचं कन्फ्युजन असं झालं की हे ए बी फॉर्म आपण जर नाही जाऊ दिलो तर फॉर्म बाद होतील, आपण बिनविरोध होईल, आपले एवढे जागा बिनविरोध निघतील. अशी बिलकुल काहीही होणार नाहीत. आमचे बी फॉर्म आत आहेत, आम्ही त्यांचे पोच घेण्यासाठी आलो आहे आणि अजूनपर्यंत आम्ही सगळ्यांच्या सगळ्या आरोंकडं आम्ही ए बी फॉर्म देऊन आलेलो आहे. पोच कोणाकडनंच गेलो नाही. पहिल्यांदा पोच यांच्याकडनं घ्यायला आलो होतो आणि ती वेळ बंद झाली, त्यामुळं आमचे पोच आले की आमचा विषय संपून जाईल. इथे एकच नाही, सगळ्या ठिकाणी आम्ही अजून पोच घेतलेली नाही आणि अधिकाऱ्यांकडे गर्दी पण एवढी होती की पोच नंतर देतो म्हणले, त्यामुळे सगळे प-, पोच नंतर येतील आमचे.
कुठेतरी न कुठेतरी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे का?
सर, पावणे तीन पर्यंतची वेळ काय यावा?
काय नक्की वाटतंय?
पावणे तीन भाजपला पावणे तीन पर्यंत.